मी Arun Ghodke, Shivchintan. मराठी मुलकाला संतांनी फार मोठे योगदान दिले. ज्ञानेश्वरांनी महाराष्ट्राला तत्वज्ञान दिले. नामदेवाने नामभक्तीचा उद्घोष केला. एकनाथाने तत्व आणि तपशील, विचार आणि आचार यांचा मिलाप घडवून आणला. ज्ञानाशिवाय भक्तीला डोळसपणा नाही, आचाराशिवाय तिच्यातील जडता नाहीशी होत नाही. परंतु या तिन्ही वृत्ती एकवटून त्यांची सामाजिक नीतिमत्ते परिणती झाल्याशिवाय मानवी जीवनाला पूर्णत्व नाही. तुकाराम महाराजांनी नीतिमूल्यांचे संवर्धन करून ज्ञानेश्वर प्रणित भागवत धर्माच्या देवालावरती कळस चढवला. भागवत धर्माचे एक प्रकारे संपूर्ण असे जीवन दर्शन मराठी मुलकामध्ये महाराष्ट्रांच्या पुढे ठेवले. भागवत धर्माने सामान्य लोकांना त्यांचे मनुष्यत्व परत मिळवून दिले. तेच पुढे राजकीय कार्यात प्रभावी ठरून महाराष्ट्र धर्म रक्षक बनले. रामदास स्वामींनी बल उपासना सांगितली. महाराष्ट्र धर्माची स्वराज्याची पताका म्हणजेच भागवत धर्म होय. भागवत धर्माचे स्वरूपही व्यापक आहे. त्याच्या नावातच सर्व भक्तिमार्गांना सामावून घेण्याचे सामर्थ्य आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.